नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला तोतापुरी आंब्याची कोय दाखवत आहे. तर पाऊस पडल्यानंतर पाऊस पडल्यानंतर सुद्धा दशहरा आंबा येतो, तोतापुरी आंबा येतो, चौसा आंबा येतो आणि लंगडा आंबा म्हणून असे आंबे येतात. तर ते गोडीला खूप छान असतात. केशर आंबासुद्धा जवळजवळ पावसामध्ये मिळतो आणि हापूस असतो तो आपल्याला मे महिन्याच्या अगोदर मे महिन्यापर्यंत मिळतात असे आंबे. तर हा तोतापुरी आंबा पण आपण आत्ता पण आपल्याला बाजारात उपलब्ध आहे. आणि पावसाळ्यामध्ये पण खाय काही जाती त्या आंब्यांच्या येतात, त्या पिकलेल्या असतात आणि ते आंबे आपल्याला खाण्यामध्ये येत असतात. तर मी आता जवळजवळ चार तीन तीन कोया लावलेल्या आहेत. त्यामध्ये एक गावाकडचा आंबा लावलेला आहे, एक माझ्याच आंब्याचा आंबा लावलेला आहे आणि एक दशहरा म्हणून एक आंबा असतो दशहरी, त्याची एक कोय लावलेली आहे. तर ते मी बाजारातून आणला होता. आणि आता मी ज्या कोया लावलेल्या आहेत त्या कशा लावलेल्या आहेत ते तुम्हाला सांगते. आता हा तोतापुरी आहे, तर ही तोतापुरीची कोय आहे. तर माझे हे बोटं आहेत ते माक्याचे पानं मी चुरगाळल्यामुळे माझे हे असे काळे झालेले आहेत. तर तुम्हाला आता मी हा तोतापुरीची कोय दाखवत आहे. तर ही मी दोन तीन दिवस झालं पाण्यामध्ये हिला धुवून ठेवली होती, म्हणजे पाण्यामध्येच ठेवली होती, कारण बाहेर ठेवलं तिला चिलटं येतात, पावसाळ्यामध्ये चिलटं होतात ना. तर याला माझ्याकडूनच जेव्हा मी कट करत होते तेव्हा ह्याला कट थोडासा झाला होता, इथे थोडासा कट झाला आणि आणि नंतर हे आपोआप असं फाकलेलं आहे. तर याच्यामधून आता बहुतेक हे आंब्याचं रोप तयार होणार आहे. तर मी ही कोय का ठेवलेली आहे आणि मी आंब्याच्या कोया आंब्याच्या मी आंब्याच्या कोया लावणार नव्हते, कारण माझ्याकडे भरपूर आंब्याचे झाडं आहेत आणि मी लावलेले पण होते पूर्वीचेच, तर मला लावायचं नव्हतं. पण झालं काय, हे जेव्हा मी बाजारातून आंबे आणले आणि खाल्ले, खाण्यात आले, त्यामध्ये एक गावाकडचा आंबा होता, तो तर मला कोय मी लावणारच होते, म्हणजे मला लावायचा असतो म्हणून मी तो लावणार होते. आणि माझ्या जे आंब्याची माझ्या झाडाचे जे आंबे होते त्याची पण मी एक कोय लावली. मला ते लावायचं नव्हतं, पण मी जेव्हा तो आंबा पूर्ण झाडावरती पिकून दिला आणि जेव्हा मी तो आंबा खाल्ला तेव्हा त्याची कोय जी होती मी शेवटपर्यंत त्याची कोय खाल्ली, कारण मला ती कोयच इतकी गोड लागत होती. ते आंबा हापूस आंबा खाताना कोयला कसं होतं, नंतर नंतर आंबट लागतो. कुठला पण आंबा खाताना नंतर नंतर तो आंबट लागत जातो, म्हणून आपल्याला तो खाता येत नाही. तर मी जेव्हा ती कोय खाल्ली तेव्हा मला ती कोय अशी असं वाटायचं की ती कोय सोडूच नये. चा चोखून चोखून ती कोय खाल्ल्यामुळं काय झालं, मला त्या कोयला लावायची इच्छा झाली. कारण मी बरेच बरेच वेळा आंबे खाते तेव्हा ते कोयचा अर्धा भाग माझा मला आंबट जास्त खाता येत नाही म्हणून मी टाकून देत असते. पण मी ज्यावेळेस ते दोन तीन आंबे खाण्यात आले आणि त्यावेळेस मी ते आंबट न लागल्यामुळे मला ते कोय आवड आवडीने खाल्ल्यामुळं मला ती कोय लावायची इच्छा झाली. आणि अशाच पद्धतीने मग मी ते मी त्या दोन तीन कोया लावून ठेवलेल्या आहेत. आणि ही आता तोतापुरीची कोय आहे, तर त्या उगवलेल्या आहेत आणि ती मी मी त्या जमिनीमध्ये लावलेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवण्यासाठी ही कोय ठेवलेली आहे की मी ते जमिनीमध्ये आंबे लावलेले आहेत आणि तुम्हाला मी आता ते आंबेसुद्धा उगवून आलेले दाखवत आहेत. जसे मी बाजारातून आंबे आणते आणि जर मला वाटलं की ही कोयसुद्धा मला ही गोड लागत आहे तेव्हा ते मी आंबे लावते. तर तुमच्याकडे जर शेती असेल, मोठी जागा असेल तर तुम्ही बरेचसे आंब्याचे रोपं तयार करून तुमच्या जागेमध्ये शेतीमध्ये लावू शकता आणि पाच सहा वर्षात त्याला आंबे येतात. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे लावा, म्हणजे काय होतं, आंब्याला मोहर आल्यानंतर परागीभवन जे आहे ते व्यवस्थित होतं आणि आंबे जास्त येतात झाडावरती. तर माझ्याकडे आता फक्त केशरचा आंबा नाही आहे. माझ्याकडे पूर्वी केसरचा आंबा कुंडीमध्ये लावला होता, मोठी कुंडी होती आणि त्याच्यामध्ये खूप छान एकच आंबा आला, पण खूप छान आला होता. आणि अगदी त्याचं साल पण इतकं पातळ होतं की असं वाटतं ते साल खाऊन टाकावं, इतकं सुंदर गोड झाला होता तो आंबा. पण मी काय केलं, जे आपण ताक करतो ना, दही ताक, आणि त्याच्यानंतर जे आपण खाली पाणी फेकून देतो, लोणी केल्यानंतर जे उरतं ना पाणी, मी शहाणपणा काय केला, कुंडीला पौष्टिक काहीतरी होईल म्हणून खत वगैरे म्हणून मी पूर्ण पाणी त्या आंब्याच्या झाडामध्ये टाकून दिलं कुंडीमध्ये. पूर्ण आंबा जळून गेला. आणि त्यानंतर मी नर्सरीतून बरेच प्रयत्न केले, आंबा आणून लावला, पण तो आत्तापर्यंत तरी तो आंबा आलेला नाही आहे. त्यामुळे मी केसरचा आत्ता काही लावलेलं नाही आहे. पण हा तोतापुरी आहे आणि तो मला कोयच इतकी आवडली, त्याची खाता खाता आंबट लागलीच नाही आहे, म्हणून हा ही कोय मी आता लावून टाकणार आहे आणि तुम्हाला सुद्धा मी ते लावलेले आंबे दाखवणार आहे.
तर हा एक तो आंबा आहे, हा एक आहे, हा बहुतेक तो लंग दशहरा आंबा आहे, तो हा आहे, हा गावाकडचा आहे आणि हा माझ्याच झाडाचा आहे. इथे मी छोटासा खड्डा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही कोय सोडून देत आहे.
खूप साध्या पद्धतीने मी हे हे तिन्ही पण आंबे लावलेले आहेत खूप साध्या पद्धतीने. आणि त्याच्यावरती आजूबाजूची माती ढोकलून देते. आणि याला आता पाऊस पडत आहे तर याला पाणी वगैरे देण्याची सुद्धा काही गरज नाहीये आणि लगेच उगून येतात, कारण त्याचा तो कोंब थोडासा बाजूला निघालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आंबे कसे मोठे झालेले आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे हे आंबे लावलेले आहेत. आता हे चार प्रकारचे चार आंबे झालेले आहेत. तर हे झाडं लावणं हा माझा शौक आहे, छंद आहे. आणि तुम्हाला पण असा छंद असेल तर तुम्ही नक्कीच कोया जमवून आंबे लावू शकता. आणि नक्कीच लावले तर मला कमेंट करून सांगा किती आंब्याच्या कोया लावलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.